नमस्कार, आज आपण ए आय तंत्रज्ञान आपल्याला ऑडिओ व्ह्यूअर व्ह्यू कसा तयार करून देतं या संदर्भातली माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. ऑडिओ व्ह्यूअर व्ह्यू याचा अर्थ तुम्ही जी काही पी डी एफ अपलोड करणार आहात किंवा एखादा व्हॉट्सअपवरील चांगला मेसेज, टेक्स्ट मेसेज जर ए आय तंत्रज्ञानाला दिला तर ते एका ऑडिओमध्ये त्याचं कन्व्हर्शन करतं, म्हणजे आपल्याला त्याचा ऑडिओ तयार करून देतं. आता हे कसं तयार करून देतं या संदर्भातली माहिती आपण आज जाणून घेऊया. तर त्यासाठी आपण अगोदर गुगल क्रोम ओपन करूया. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर याच्यामध्ये आपण नोटबुक एल एम सर्च करू. या ठिकाणी गुगल नोटबुक एल एमची वेबसाईट आलेली आहे, यावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी नोटबुक एल एमचा इंटरफेस आपल्याला दिसतो आहे. या ठिकाणी ट्राय नोटबुक एल एम नावाचं एक बटन आहे, यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी क्रिएट न्यू नावाचं एक बटन दिसतं आहे, याच्यावर क्लिक करू. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी notebook L M add source नावाचं एक पेज ओपन होत आहे. या ठिकाणी जो ॲरो आहे ह्या ॲरोवरती आपण क्लिक करू आणि या ठिकाणी ज्या पी डी एफ फाईलचा आपल्याला ऑडिओमध्ये कन्व्हर्शन करायचं आहे ती पी डी एफ फाईल या ठिकाणी आपण सिलेक्ट करू. मी या ठिकाणी दहावी सायन्स भाग दोन च्या एका प्रकरणाची पी डी एफ तयार करून ठेवलेली आहे, ही सिलेक्ट करतो, ओपन बटनावर क्लिक करतो. या ठिकाणी पहा ती पी डी एफ अपलोड होत आहे. सामाजिक आरोग्य समस्या आणि व्यवस्थापन नावाचं एक प्रकरण आहे. या प्रकरणाचा आपल्याला ऑडिओ तयार करायचा आहे. आता त्यासाठी काय करायचं तर या ठिकाणी ऑडिओ व्ह्यूअर नावाचं एक त्यांनी टॅब ठेवलेला आहे. या अगोदर आपण video viewer view, mind map या टूलचा वापर केलेला आहे. आज आपण ऑडिओ व्ह्यूअर म्हणजे दिलेली जी पी डी एफ फाईल आहे त्याचं ऑडिओमध्ये कन्व्हर्शन कसं करता येईल आपण पाहूया. या बटनावर क्लिक केल्यानंतर ते आपल्याला जनरेटिंग ऑडिओ म्हणजे या ठिकाणी दिलेल्या टेक्स्टचा ते ऑडिओमध्ये कन्व्हर्शन करायला सुरुवात करत आहे. यासाठी थोडासा वेळ लागेल, आपण थोडासा वेट करू. वेट केल्यानंतर या ठिकाणी ऑडिओ व्ह्यूअर व्ह्यू तयार झालेलं पाहायला मिळेल.
या ठिकाणी सामाजिक आरोग्य समस्या आणि व्यवस्थापन या नावाची पी डी एफ जी अपलोड केली होती त्या पी डी एफचं ऑडिओ व्ह्यूवर व्ह्यूमध्ये कन्व्हर्शन झालेलं आहे. आता ही ऑडिओ व्ह्यूवर व्ह्यू फाईल आपण प्ले करून पाहूया.
नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल आपण सगळेच अनुभव घेतो, पण हं, कदाचित फार विचार करत नाही. तो विषय आहे आपलं सामाजिक आरोग्य.
हो, सामाजिक आरोग्य. आपण शारीरिक आरोग्याबद्दल खूप बोलतो, नाही का? पण हे सामाजिक आरोग्यही तितकंच किंबहुना जास्तच महत्वाचं आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. आणि यासाठी आपल्याला एका श्रोत्याने पाठवलेले काही उतारे मिळाले आहेत. दहावीच्या विज्ञान भाग दोनच्या पाठ्यपुस्तकातले हे उतारे आहेत.
अच्छा, म्हणजे अभ्यासक्रमातला भाग आहे हा.
हो, आणि ते आपल्याला सामाजिक आरोग्य म्हणजे काय, त्याला आजकाल काय धोके आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताणतणाव कसा हाताळायचा यावर विचार करायला मदत करतील.
उत्तम. तर मग आपला उद्देश हाच राहील की या स्रोतांमधली माहिती जरा सोप्या भाषेत समजून घेऊया आणि आपल्या रोजच्या जगण्याशी ती कशी जोडलेली आहे हे पाहूया.
मला आठ
अशा प्रकारे ही फाईल या ठिकाणी तयार झालेली आहे. आता ही फाईल डाउनलोडसुद्धा आपण करू शकतो. या ठिकाणी तीन डॉट्स आहेत, यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डाउनलोड नावाचं एक बटन येतं. यावर क्लिक केल्यानंतर ही ऑडिओ फाईल डाउनलोड होते आहे. या ठिकाणी आपल्याला ती डाउनलोड होत असलेली दिसते आहे. डाउनलोड झालेले आहे. आपण पुन्हा एकदा ती प्ले करूया.
नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल आपण सगळेच अनुभव घेतो, पण हं, कदाचित फार विचार कर.
अशा प्रकारे ही डाउनलोड झालेली आहे. कोणताही तुमच्याकडे टेक्स्ट मेसेज असो किंवा पी डी एफ असो, तर त्या टेक्स्ट मेसेजचे किंवा पी डी एफचे अशा प्रकारे ऑडिओ व्ह्यूवर व्ह्यू मध्ये आपण कन्व्हर्शन करू शकतो, किंबहुना ते ए आय तंत्रज्ञान आपल्याला करून देतं. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला भेट द्या. धन्यवाद.